Karanja Lad येथील टिळक गणेश उत्सव मंडळ व दिशा फाउंडेशन अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने चोवीस सप्टेंबर रोजी कारंजा शहरातील टिळक चौक येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा वाजता सुरू झालेल्या या शिबिरास गरजू नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिराच्या उद्घाटनास प्रमुख उपस्थिती म्हणून कारंजा इंडियन मेडिकल असोसिएशनचे सदस्य डॉक्टर अजय कांत, भारत गॅसचे संचालक Shekhar Bang, Karanja chemist and druggist असोसिएशनचे अध्यक्ष आशिष बंड, बालरोग तज्ज्ञ doctor Naval Sarda, I M A अध्यक्ष डॉक्टर शार्दूल डोणगावकर, ज्येष्ठ व्यापारी साजनदास जवाहर मलानी, टिळक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष कुणाल महाजन, पांजरपोळ गोरक्षण संस्थेचे अध्यक्ष ब्रिजमोहन मालपाणी, डॉक्टर सुशील देशपांडे, डॉक्टर राम गुंजाटे, आशिष तांबोडकर, कविश गहाणकरी, गोपाल कडू व प्रज्वल गुलालकरी यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना डॉक्टर अजय कांत यांनी शहरातील इतर गणेशोत्सव मंडळांनी सुद्धा अशा अनेक प्रकारची आरोग्य शिबिरे घेऊन समाजकार्य करायला पाहिजे. टिळक गणेशोत्सव मंडळ यांनी नेत्ररोग तपासणी शिबिर घेऊन एक चांगले उदाहरण सर्वांसमोर ठेवले आहे, त्याबद्दल मंडळाची प्रशंसा केली. सध्या शहरात अनेक सामाजिक संस्था एकमेकांना सहकार्य करून विविध सामाजिक आरोग्यविषयक उपक्रम घेऊन सामाजिक कार्य करीत आहेत. ही बाब अत्यंत अभिमानास्पद आहे, असे यावेळी बोलताना ते म्हणाले. शिबिरात पहिल्या शंभर गरजूंची मोफत नेत्र तपासणी केल्या जाणार होती. त्यामुळे शिबिराच्या दिवशी गरजूंनी स्वतः उपस्थित राहून टोकन घेऊन नेत्र तपासणी करून घ्यावी, असे आवाहन टिळक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. त्यामुळे मंडळाच्या आवाहनास सकारात्मक प्रतिसाद देत या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दिशा एज्युकेशन फाउंडेशन व दिशा आय बँकेच्या फिरते नेत्र चिकित्सालयातील नेत्रतज्ज्ञांकडून या शिबिरात एकशे तेहतीस गरजूंची नेत्र तपासणी करण्यात आली. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी दिशा फाउंडेशनचे सचिव स्वप्नील गावंडे यांच्या मार्गदर्शनात हिमांशू बंड, अनिल देशमुख, भारती तसरे, मोहम्मद नावेद, प्रज्वल गुलालकरी, स्वराली कुबेटकर यांच्यासह टिळक गणेश उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
तिलक मित्र मंडल तिलक चौक और दिशा इंटरनेशनल बैंक आई बैंक, इसके सहयोग से हमने ये नेत्र तपासनी शिविर रखा है और ये हमारे गणेश उत्सव का पहला ही उपक्रम है जो जिसका अच्छा प्रतिसाद हमको मिल रहा है और सौ से भी ज़्यादा पेशेंट्स जो है वो सौ से भी ज़्यादा पेशेंट अभी तक हो चुके हैं और अभी और होने वाले हैं। और इस सब के लिए जितने भी डॉक्टर्स और गांव के प्रतिष्ठित नागरिकों ने जो आके हमको सहकार्य किया, उनका मैं मंडल की तरफ से आभारी हूँ।
वर्षी इथे जो गणपती बसवला जातो त्या निमित्ताने या भागामध्ये दरवर्षी एक चांगले उपक्रम राबवले जातात. तर यावर्षी पहिल्यांदाच एक आरोग्याच्या संबंधित असं डोळ्याचं चेकअप या ठिकाणी ठेवलेलं आहे व खरोखर हे धार्मिक सण करता करता समाजाची पण कुठेतरी जाणीव ठेवून या भागातील लोकांना, कारंजातील लोकांना कुठेतरी एक स्तुत्य उपक्रम ते राबवत आहेत. आणि कारंजातील हे वातावरण अतिशय चांगलं आहे की दिवसेंदिवस आपण पाहतोय की ज्या पद्धतीने पहिले ग गणपती उत्सव, दुर्गा उत्सव हे साजरा केले जायचे, तर आता त्याच्यामध्ये बदल होत चाललेले आहेत. सर्व मित्रमंडळी हे वेगवेगळ्या संस्थांमध्ये, मंडळांमध्ये असतात व सर्वजण कारंजातला कुठलाही उपक्रम कुठल्याही मंडळाने घेतला किंवा कुठल्याही संस्थेने घेतला तर एक आपल्या कारंजाचं अतिशय चांगलं वातावरण आहे की सर्वजण त्याला हातभार लावतात व तो उपक्रम चांगल्या पद्धतीने उचलून धरला जातो. त्याच्यामुळे खरोखर हा आरोग्याच्या संबंधित ज्याची खरंच लोकांना खूप गरज असते, तर ते एक चांगल्यात चांगलं डोळ्याचं चेक.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.